छत्रपती शिवशंभू भक्त भाग चार. औरंगजेबाला भर दरबारात मराठी मातीचा दणका दाखवल्यानंतर त्या दिवसापासून शिवराय औरंगजेबाच्या दरबारात कधी गेले नव्हते. पण शिवरायांचे प्रतिनिधी म्हणून संभाजीराजे मात्र औरंगजेबाच्या दरबारात येत जात असत. एके दिवशी भर दरबारात औरंगजेबांनी संभाजीराजांना विचारलं, राजे, आपण उत्तम मल्लविद्या जाणता असं आम्ही ऐकून आहे, आपण उत्तम कुस्ती खेळता असेही आम्ही ऐकले. मग संभाजीराजे, आमच्या दरबारात सुद्धा चांगले मल्ल आहेत, आमच्या दरबारातल्या एखाद्या मल्लाशी कुस्ती खेळाल का? तसा नऊ वर्षाचा छावा कडाडला, आम्ही फक्त आमच्या लायकीच्या मल्लांशीच कुस्ती खेळतो आणि तुझ्या दरबारात माझ्या लायकीचा एकही मल्ल नाही. सबब हे महाराष्ट्राचं पाणी होतं. महाराष्ट्राचा स्वाभिमान संभाजीराजांनी वयाच्या नवव्याच वर्षीच औरंगजेबाला दाखवला. पण बघता बघता औरंगजेबाची मुठी आवळत गेली. शिवरायांचा गळा गुदमरू लागला आणि त्याचवेळी शिवरायांना बाहेर पडायला मुभा नाही. पण संभाजीराजे मात्र औरंगजेबाच्या महालापासून ते कुंभाराच्या वड्यापर्यंत बिंदोक येत जात असं होते. या सगळ्या सुटकेच्या चालीच्या सगळ्या जबाबदाऱ्या शिवरायांनी संभाजीराजांवर सोपवल्या आणि महालापासून कुंभाराच्या वड्यापर्यंत सगळी चाल संभाजीराजांनी व्यवस्थित पेरली. आणि बघता बघता दिवस उजाडला. ते स्वप्नही शक्य होणार नाही ते शिवरायांनी सत्यात उतरवलं आणि महाराष्ट्राचा नरसिंह सुटला. औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन निसटला. पण आपला एकुलता एक पोर संभाजीराजे त्याला मागं ठेवून त्यावेळी एका पित्याचं काळीज गलबललं नसेल का? जीव व्याकुळला नसेल का? अरे नऊ वर्ष उमरीचं पोर कसं ठेवावं माग मृत्यूच्या दारात, औरंगजेबाच्या दरबारात, अरे कसं ठेवावं? जर त्या तेवी संभाजीराजाने विचारलं असतं शिवरायांना, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार, अरे तरी सुद्धा हटला असता माग, धरणी कंपत झाला असता, फाटला असता बांध. जर विचारलं असतं संभाजींनी, आबासाहेब आम्हाला सोडून एकटेच जाणार. पण त्यावेळी हा सर्जा संभाजीराजे आपल्या पित्याचा हातात हात घेऊन सांगत होते, आबासाहेब आमची फिकीर करू नका, आमच्यापेक्षा महाराष्ट्राला आपली गरज अधिक आहे. आणि आपल्या पोराच्या परिपक्वतेवर हा नरसिंह खुश झाला. यथाकाल राजे निसटले, राजगडावर पोचले आणि पोचल्या पोचल्या त्यांनी वार्ता उठवली. वाटेत संभाजीराजेंचं निधन झालं. वयाच्या नवव्या वर्षी संभाजीराजांच्या पाठीला जे मरण बांधलं गेलं ते इंद्रायणी भीमेच्या तीरावर मरण्या धिदड्या छातीनं सामोरं जाईपर्यंत ते मरण तशीच त्याची सोबत करत राहिले. पण शिवरायांनी उठवली होती हूल. राजगडावर तर संभाजींचे अंत्यविधी सुद्धा झाले. येसुबाई सती जायला निघाल्या, जिजाऊ तर रडून रडून थकल्या. पण सगळी चाल शिवाजींनी आपल्या काळजात मिटून ठेवली तोपर्यंत जोपर्यंत संभाजीराजे सुखरूप गडावर येत नाहीत. हुल उठवली एवढ्यासाठी की संभाजींच्या मृत्यूची बातमी औरंगजेबाला कळेल आणि औरंगजेब त्यांचा पाठलाग सोडेल आणि मग सुरक्षित संभाजीराजे गडावर येतील. आणि झालं तसंच. संभाजीराजे सुरक्षित गडावर पोचले. पण गेलेला शंभूराजा वेगळा होता आणि परत आलेला संभाजीराजा वेगळा होता. परत आला होता धाकला धनी, जाणता परिपक्व झालेला, मोगली रियासतीचा राजकारणाचा अभ्यास करून तयार झालेला संभाजी राजा, संभाजी राजा, संभाजी राजा.